श्री किसन शंकर कथोरे, भारतीय जनता पक्ष, एकशे एकोणचाळीस मुरबाड, जिल्हा ठाणे येथून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार झिरो अडुसष्ट मतांनी निवडून आलेले आहेत. आणि येथे एकूण वैध मतदान झालं दोन लाख बत्तीस हजार आठशे एकसष्ट. त्यानंतर श्री त्यांच्या विरोधात श्री प्रमोद हिंदूराव हे राष्ट्रवादी काँग्रेसचे असून त्यांना अडोतीस हजार पंच्याहत्तर इतकी मतं मिळाली. त्यानंतर दीपक खांबेकर वंचित बहुजन आघाडीचे यांना आठ हजार पाचशे चार मतं मिळाली. नोटाला सहा हजार सातशे त्र्यास त्र्याऐंशी मतं मिळाली आणि ॲडव्होकेट रत्ना गायकवाड बहुजन समाज पार्टीच्या यांना दोन हजार तीन मतं मिळाली. तर दोन हजार दोन लाख बत्तीसपैकी एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळवणारे भारतीय जनता पक्षाचे हे विरोधी अशा पद्धतीचे त्यांना विरोध आहे असा काय प्रकार यावेळेस नाही. ते म्हासागाव, तालुका मुरबाड, जिल्हा जिल्हा ठाणे येथे जन्मलेले असून त्यांचं शिक्षण बारावी सायन्स झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती कमल या असून त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य, राजकारण वगैरे आहे आणि भारतीय जनता पक्षाचे ते आमदार आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यांचा मतदारसंघ एकशे एकोणचाळीस मुरबाड, जिल्हा ठाणे आहे. तर हे जे कथोरे आहेत हे खरोखरीच चांगल्या पद्धतीचे कार्य करणारे आमदार आहेत. कारण रहाटोलीच्या उज्ज्वल प्रबोधिनी शिक्षण संस्थाचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर मुरबाडच्या दुय्यम शिक्षण संस्था मुरबाड त्याचे अध्यक्ष आहेत. ठाणे जिल्हा साक्षरता अभियानचे चेअरमन आहेत. त्यानंतर सागाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत. त्यानंतर कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर ठाणे जिल्हा कुणबी समाज संघटनेचे अध्यक्ष, तसेच अंबरनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष, त्याशिवाय राजा शिवाजी व्यायामशाळा रहाटोलीचे अध्यक्ष, कुणबी समाज संघाचे खजिनदार, तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे एकोणीसशे ब्याऐंशीपासून चेअरमन, तसेच विशेष कार्यकारी अधिकारी, आणि मातृभूमी बिगर शेती सहकारी पतसंस्था व बारवी प्रकल्प कडधान्य प्रक्रिया सहकारी संस्था मर्यादितचे अध्यक्ष. त्यानंतर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, दक्षता कमिटी आणि कायदेविषयक सहाय्य व सल्लागार समितीचे सदस्य, तसेच जिल्हा ग्रामीण विकास मंडळ, जिल्हा नियोजन व विकास मंडळ चे समिती, या ज्या समिती आहेत त्यांचे सदस्य. आणि एक त्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे वस्ती तेथे रस्ता आणि रस्ता तेथे बस, हा जो प्रकल्प त्यांनी राबवला तो अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प राबवला आहे. त्यानंतर त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूचं वाटप केलं. अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ब्याण्णवमध्ये सागाव ग्रामपंचायतीचे ते सरपंच होते. म्हणजे त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे ती अशा पद्धतीने झाली. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत ते सरपंच संघटनेचे अध्यक्ष होते. त्यांनी उल्लेखनीय कार्य करून विविध योजना यशस्वी यशस्वीरित्या राबवल्यामुळे महाराष्ट्र शासनाचा प्रथम पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. तळागाळाचा कार्यकर्ता आहे. ग्रामपंचायत सदस्य प सदस्यापासून आमदारपर्यंत मारलेली, आपल्या कार्याच्या जोरावर मारलेली मजल आहे. एकोणीसशे ब्याऐंशीला संजय गांधी निराधार योजना समितीचे ते अध्यक्ष. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीचे उल्हासनगर ब्याण्णवला सदस्य आहेत ते. म्हणजे जे अध्यक्ष होते संजय गांधी निरा निराधार योजन समिती उल्हासनगर, त्याचे एकोणीसशे ब्याऐंशीला अध्यक्ष होते. आणि एकोणीसशे ब्याण्णवला जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, तसेच ब्याण्णव ते सत्त्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव पंचायत समिती अंबरनाथचे सभापती होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सभापती आरोग्य व बांधकाम समितीचे सभापती आणि दोन हजार दोन ते दोन हजार चार ठाणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि दोन हजार एकमध्ये जिल्ह्यात पाटी दप्तर विना शाळा पाटी दप्तर विना शाळा हे त्यांनी काम केलेले आहे. त्यानंतर शिकवणी वर्गाचं त्यांनी आयोजन केलं. एकात्मिक आका आदिवासी प्रकल्प, वीज पाणी पुरवठा, पीक कर्ज, खतं, बी बियाणं, शेती अवजारे, विहिरी, बंधारे यासारख्या अनेक शासकीय योजना जिल्ह्यात यशस्वीपणे राबवल्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वसंतराव नाईक स्मृती राज्य पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ठाणे जिल्हा परिषदेस महाराष्ट्र शासनाचा ग्राम अभियान व कार्यक्रमाअंतर्गत प्रथम पुरस्कार प्राप्त झाला. शिक्षक मित्र शिक्षक मित्र समाजभूषण व आदिवासी मित्र या पुरस्काराने ते सन्मानित असून महात्मा फुले व जलसंधा जलसंधारण अभियानांतर्गत कोकण विकासाचा प्रथम पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि दोन हजार दोनमध्ये सर्वोत्तम राजकीय कार्यकर्ता म्हणून ठाणे जिल्हा भूषण पुरस्कारानेही ते सन्मानित झालेले आहे. दोन हजार चार मग दोन हजार चारला, दोन हजार नऊला, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाला, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत ते आमदार म्हणून निवडून आले, विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. आणि दोन हजार सात दोन हजार आठला विधानसभा विधानसभा आश्वासन समितीचे सदस्य होते. त्यानंतर पंचायत राज्य समितीचे सदस्य त्या कालावधीमध्ये होते. कोकण पाटबंधारे विकास मंडळाचे उपाध्यक्ष त्या काळामध्ये होते. आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर फेरनिवड झाली. आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी ते तत्पर आहेत. त्यांना वाचन, काव्य, प्रवास करणे व सामाजिक कार्यामध्ये जास्त रस आहे किंवा तो छंद आहे त्यांचा. त्यांनी Nepal, Switzerland, Europe, Singapore, Thailand, Malaysia इत्यादी देशांचा अभ्यास दौरा केलेला आहे. ते राहायला सांगाव, पाटीलपाडा, मुक्काल मुक्काम पोस्ट पिंपळोली, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथे राहतात. दत्त निवास, बोराडपाडा रोड, चिंचेश्वरीपाडा, बदलापूर गाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथे त्यांचे निवासस्थान आहे. आणि खूप चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांनी आपला मतदारसंघाचा खूप चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे. कारण आमदारामध्ये इतक्या म मोठ्या पद्धतीचं कार्य करणारा सरपंच ते आमदार हा माणूस, हा प्रवास, या माणसाचा हा प्रवास निश्चितच उल्लेखनीय व सर्वांना अचंबित करणारा असाच आहे. आमच्या ए टी एम new world चॅनलमध्ये आम्ही असेच परिचय देत असतो आणि आमच्या चॅनलला आता आपण सबस्क्राईब करा. त्यानंतर शेअर करा, लाईक करा आणि या कार्यकर्त्याविषयी तुम्हाला काय वाटतं त्याचा कॉमेंटही करा.